आजकाल सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये आपल्याला काही काही व्यक्तींना खोदकाम करताना अचानक काहीतरी अनोखं दिसतं. आता हे व्हिडिओ कितपत खरे असतात याबद्दल निश्चितपणे आपल्याला काही सांगता येत नाही, परंतु ते लोकांना नक्कीच आश्चर्यचकित करतात. असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये एक व्यक्ती दगड फोडताना दिसत आहे. पण हा दगड फोडत असताना त्याला अचानक एक चमकणारी वस्तू दिसली. जेव्हा त्याने ते बाहेर काढलं तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्का बसला आणि त्याचं नशीब चमकलं, कारण ती नाणी होती. हा एका वाय हा एक viral video आहे, त्यामुळे तो खरा असल्याचा दावा H P N news करत नाहीये. ॲट the best archaeologist या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. एक व्यक्ती ड्रिल मशीननं दगड फोडताना दिसतोय. काही काळ ड्रिलिंग केल्यानंतर तो दगडावर मेटल डिटेक्शन मशीन ठेवतो आणि नंतर खाली काय आहे ते तपासतो. त्यानंतर तो पुन्हा दगड फोडू लागतो. एका ठिकाणी छिद्र केल्यानंतर तो त्या छिद्रातील माती बाहेर काढतो आणि आतून एक नाणं बाहेर काढतो. हे सोन्याचं नाणं असल्याचा दावा व्हिडिओमध्ये करण्यात आलाय. पण आश्चर्य तेव्हा वाटतं जेव्हा तो छोट्या छिद्रातून एका मागून एक अनेक सोन्यांची नाणी बाहेर काढतो. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिथं नाणी आहेत हे त्याला कसं कळलं आणि तिथं कुणी पुरली असावी. तो एक एक करून सर्व नाणी काढतो आणि हातोडीवर ठेवतो. त्याच्या हातात सुमारे वीस नाणी आहेत आणि ती कॅमेरासमोर दाखवतो. व्हिडिओ पोस्ट करताना असं लिहिलंय की दगडात सोन्याचा शोध घेताना. या व्हिडिओला आतापर्यंत तीन लाखांहून अधिक व्ह्यूज मिळालेले आहेत. काही लोकांनी कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. एकानं म्हटलंय की दगडाखाली सिमेंट कसं भरलेलं होतं याचं आश्चर्य वाटतंय. तर आणखी एकानं अशी कमेंट केली आहे की ते खोटं आहे, त्या व्यक्तीनं स्वतः तिथं ठेवले असावे. तर आणखी एकानं अशी कमेंट केली आहे की ही नाणी खरी दिसत नाहीयेत. तर आणखी एक युजर असं म्हणणं आहे की हा व्हिडिओ खरा वाटतो कारण नाणं खूपच जुनं आहे.